नगरमध्ये लोकसत्ता संघर्षच्या वतीनं प्रोफेसर कॉलनी चौक परिसरात पाच दिवसीय नगर शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या शॉपिंग फेस्टिवलचं उद्घाटन शुक्रवारी झालं. यावेळी काशीद हॉस्पिटलचे आदिनाथ पठारे, साई समृद्धीचे अध्यक्ष नीता प्रकाश, त्रिनेत्र येवला पैठणीचे जगदीश देवरे, अरहम बिज्जाच्या प्रमुख कटारिया, कुमार कृष्णा राजळे, मनोज गायकवाड, कल्पना दैतुले, संपादकीय प्रमुख प्रकाश साळवे, प्रकाश मिरपगार, मिलिंद कानडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी नगरकरांसाठी शॉपिंग फेस्टिवल नवीन वर्षाची चांगली सुरुवात असल्याचं म्हटलं.
मी doctor Hema Surana, radiologist by profession आणि या ठिकाणी अरहम विद्या फाउंडेशनच्या वतीनं काही सांगू इच्छिते. अ, ऋषी अ, प्रवीणचे नाव सगळ्यांनी ऐकलंच असेल. या गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध प्रकारचे programs, spiritual programs plus lifestyle changing programs देत असतो. मी डिस्कवर your सेल्फची ट्रेनर आहे आणि आमच्याकडे अ, जन्मापासून म्हणजे बाळ गर्भात आल्यापासून तर मृत्यूपर्यंत विविध प्रकारे जीवन कसे जगावे, how you can mould your life by making simple changes in your life, अशा प्रकारच्या विविध टेक्निक्स आम्ही या ठिकाणी शिकवत असतो. आणि याच्यामध्ये जनरली एज ग्रुप हा अठरा ते चाळीस आमच्या डिस्कवरसाठी आहे, पण बाकी सिनियर लोक पण बऱ्यापैकी यामध्ये एनरोल होऊ शकतात. आणि आपलं रोजची लाईफस्टाईल सांभाळून आपण त्याला वेगळ्या प्रकारे कशी घडवू शकतो या संदर्भामध्ये सगळं मार्गदर्शन केलं जातं. तर हे अरहम विद्याचे सगळे प्रोग्राम्स आहेत आणि या ठिकाणी आम्ही अ, त्यांच्या व्यती डायग्नॉस्टिक कॅम्प पण आयोजित केलेला आहे. तर आमच्या सोनोग्राफी कलर डॉपलर सेंटर अ, मध्ये अ, गुरुदेवचा जे जन्मदिवस असतो अठ्ठावीस मार्चपर्यंत सर्व प्रकारच्या डायग्नॉस्टिक सर्व्हिसेसवर sonography, colour Doppler, digital X-ray याच्यावर आम्ही पन्नास टक्केपर्यंत ऑफ देणार आहेत. यामध्ये आमच्या अरहम विद्याचे सगळे ट्रेनर्स आणि सगळे मेंटर्स सहकार्य करत आहेत. तर सर्वांनी ह्या अरहम विद्याच्या विविध प्रोग्रामचा अ, लाभ घ्यावा.
लोकसत्ता संघर्ष आयोजित नगर शॉपिंग फेस्टिवलमध्ये अनेक प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, जसे की ब्युटी प्रोडक्ट, कपडे, अं, त्यानंतर कॉस्मॅटिक्स, ज्वेलरी, खाद्यपदार्थाचेही खूप चांगले स्टॉल्स आहेत.
लोकसत्ता संघर्षांनी गेल्या आठ वर्षापासून शॉपिंग फेस्टिवल चालवत आहे. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये बरेच स्टॉल लागलेले आहेत. एक ग्रॅम ज्वेलरी, महिलांसाठी साड्या, येवला पैठणी, आरोग्यविषयक स्टॉल आहे आणि फूडचेही बरेच स्टॉल आहेत. एकदा अवश्य भेट द्या नगर शॉपिंग फेस्टिवलला. खूप चांगले स्टॉल आहे. महिलांसाठी खरेदीसाठी नवीन वर्षाची सुवर्ण संधी आहे. एकदा संपूर्ण नगरकरांना शॉपिंगचा आनंद भेटणार आहे. तर तुम्ही जरूर जरूर या शॉपिंग फेस्टिवलचा आनंद घ्यावा. नवीन वर्षात खरेदीचा उत्साह आणि नगर शॉपिंगसोबत साजरा करूया. चला नगर शॉपिंग फेस्टिवलला भेट द्यायला.
नगर शॉपिंग फेस्टिवलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लोकसत्ता संघर्ष काय हो? आयोजित प्रकाश साळवे सर, सई समृद्धी फाउंडेशन, नीता प्रकाश यांच्या हस्ते नगर शॉपिंग फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. इथे अ, खूप काही आदेश फूड, सौंदर्य प्रसाधने, ये- येवला पैठणी, खाण्याचे स्टॉल, मोदक असे विविध प्रकारचे स्टॉल आहे महिलांसाठी.
येवला पैठणी.
नमस्कार, मी मनोज गायकवाड, लोकसत्ता संघर्ष.
पत्रकार. लोकसत्ता संघर्ष हे साप्ताहिक प्रत्येक वर्षी नगर शॉपिंग फेस्टिवलचे उत्तम प्रकारे आयोजन करते. तरी माझी सर्व नगरकरांना विनंती आहे की त्यांनी फेस्टिवलला भेट देण्यास यावे. येथे विविध प्रकारचे स्टॉल्स, त्यानंतर फूड स्टॉल्स उपलब्ध आहेत. नगरकरांनी याचा आस्वादही घ्यावा आणि त्यांनी यावं. या आणि यापुढची आमची पुढची जोडी तुझी माझी हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. त्यासाठी उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला नगरमधून मिळत आहे. त्यासाठी आम्ही नावनोंदणी लवकरच सुरू करणार आहोत. त्यासाठीही नगरकरांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावे.
या शॉपिंग फेस्टिवलमध्ये विविध स्टॉल असून पहिल्याच दिवशी नगरकरांचा मोठा प्रतिसाद मिळाला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.